भाजी लय मस्त आली लाल कोराची. पंधरा एक दिवसांनी काढायला लागल.
पप्पा, काय करताय?
अरे माऊली कुठे गेला होता तू?
खालच्या मळ्यात गेलो होतो.
खालच्या मळ्यात?
हा, लाकडं गोळा करायला.
कशाला? लाकडं गोळा गोळा करायला?
हा.
अहो लाकडं गोळा करून आणले, थंडी आहे ना, मग शेकुटी करायला.
हा असं असं.
हा मग तिकडच्या खालच्या वावरात गेलो होतो.
बर बर.
चल.
ही भाजी पाहत होतो, पंधरा एक दिवसात येईल भाजी, काढायला लागल आपल्याला.
हा हा हा
भाजीला यंदा चांगला भाव आहे ना.
हा
पप्पा तुम्ही तुम्ही एक काम करा, तुम्हाला गावात जायचंय का?
हा काय आ, जाईन ना. का बर?
म मला जाता जाता फटाका आहे ना बरं का पाच.
आता का दिवाळी का सांग बरं तू.
नाही ना बेडी बॉम्ब फक्त
आता तो लग्नात एवढे फटाके वाजवले आणि आता तू काय म्हणतो बिडी बॉम्ब?
नाही नाही द्या.
बिडी बॉम्ब आणायचा आहे का?
हा
आणि तुला ग?
मला नको काही.
अरे तुझी बायको किती हुशार आहे, तिच्याकडून शिक काहीतरी. तू लहान राहिला का?
नाही पाहिजे पाहिजे.
तो लग्न झालंय. बर बर आणू बाबा, चल चला.
मामी कुठे गेले?
ती घरातच असेल ना. चला हळूहळू.
मामी काय पाहिलं?
याला व्यवस्थित करायला लागत.
हा चल. आता लग्न झालंय तरी ते कवर कपडे घाली तर तू, मला तर काही कळा ना भो. आणि तू बी सारखे मांडावळ्या बांधून तुम्ही सारखे रोजच आहे.
आवडतात मग घालतो.
आता लग्न होऊन किती दिवस झालं?
मामी काय पाहिलं?
ह शीतल काय पाहू राहिले तिथं? हा लपाछपी खेळते काय कोणाशी? हा
ओ मामी
अय अरे काय काय घाबरली काय एवढं? हाडळ काय येड्यात काढी ती तू?
हा
हा
आडळ. ओय सुन बाई, हसू नको, तुला पाहिजे का आडळ? आणि दाखव, चला या चला.
दाखव.
लय विचित्र आहे, लय खतरनाक
कुठे हाडळ म्हणे.
काही नको डोकं लावू.
किती. काय नको नको. तुझ्या मागे जाऊन पाह.
scorpioच्या मागे आहे खरंच?
गेली तिथं. हा
आणि जर नसली तर? नसली तर?
असली तर तुम्ही जाऊन का बाई पोरी बोलले.
नसली तर? हा
सफेद साडी आहे आणि काळं तोंड आहे.
हा सफेद साडी आणि काळं तोंडाची हाडळ आहे काय? पाय ग सुनबाई कुठे? होय माऊली इकडे वय. अरे खरंच हाडळ आहे. अरे स्कॉर्पिओच्या माग कस काय निघाली? गोठ्यात काय करत होती का नु बाबू?
आहे ना?
हाय हाय तिकडे लप तू माऊली.
मामी मामी खरं सांगत होत्या. किती माझ्याकडे तोंड करून राहिली.
अरे तिकडे लपती हाडळे.
तिच्या दगड हाणला आता मी, ती मा मागच लागली.
काय दगड कशाला हाणला तू?
मला वाटलं कोणी काय, मी तिच्या दगड टाकावला.
बाबा इकडे
आलो आलो. अरे बापरे माऊली. हा ना हा ना बाबा, ती इकडे यायला लागली माऊली.
इकडे बाजूला. आली आली
ए यार तिकडे लपून राही तू, इकडे चोर आली ती.
ती माझ्या मागं लागली.
हा हा इकडेच थांबतो माऊली. हा गपचूप, आवाज ना करू, आवाज ना करू. हा गपचूप बस, गपचूप बस. यार ती तो मम्मीकडे पाच चालली ती. ते बाई ती कशी करू राहिली तो मम्मीला. ए बाबू तो मम्मीच्या माग लागली माऊली ती. हा ना. ए अरे चल. ए बाबू ए पावली पड. अरे बाबू ए बाई.
अरे किती चोर आली ती. ए, क- काय पाहिजे तुला?
हा?
काय पाहिजे?
मला ना मला ती बाई पाहिजे.
हा
कुठे गेली ती बाई?
भाई
तिने मला एवढा मोठा दगड हाणला.
बाबू ओय, मग आता काय करणार तू?
कुठे गेली ती? मी तिथं माझी माझी बसलेली होती ना, ती कुठे गेली?
ए, ते आमच्या गोठ्यात तू काल बसली होती. हा आमचा गोठ.
तो तुमचा गोठा नाही, माझा गोठा आहे तो.
कोण आहे तू?
मी का?
हा
मी कामिनी.
इकडे लवकर. ए ए, ए, बाबू, ए, आपल्या मागे झाली ती. ए बाबू, ए पळ माऊली, माऊली पळ पळ लवकर.